महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी निवडणुकीपूर्वी एक चांगली योजना आणली होती लाडका भाव योजना ज्या ठिकाणी सहा महिने काम केलं जाईल आणि त्या ठिकाणी कायमस्वरूप रोजगार देखील उपलब्ध करून दिला जाईल अशा पद्धतीचं अभिवचन दिलं होतं तब्बल सहा महिन्याचा कार्यकाळ त्यांच्याकडे संपला त्यानंतर आम्ही पुन्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली मुंबईमध्ये देखील आझादमध्ये बालाजी पाटील चाकूरकर यांनी देखील आंदोलन केलं पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना पाच महिने मुदतवाढ झाली बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि अकरा महिन्यानंतर ह्या पुन्हा ह्या मुलांच्यावरती बेरोजगारची परिस्थिती आहे आम्ही सरकारने जे पत्र प्राप्त झाले त्या पत्रामध्ये जे कुठेही ग्राहक धरलं जात नाही त्या खात्याचे जे, जे मंत्री आहेत मंगल प्रभात लोडासाहेब त्यांनी सुंदर अशा पद्धतीने सांगितलं की ते प प्रमाणपत्र प्राप्त होईल आणि पत्रा त्या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला कायमचा रोजगार मिळून जाईल पण त्या पत्रामध्ये जर बघितलं तर त्या पत्राचा कुठेही काय उपयोग होत नाही आम्ही सांगलीमध्ये आमरण उपोषण केलं त्यावेळेस उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले त्यांनी शब्द दिला दोन दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आम्ही भेट घालू आज तीन महिने झाले तीन महिने होऊन देखील आज त्या ठिकाणी आमची भेट होत नाही आमचा विचार होत नाही आमचं म्हणणं काय की आम्हाला अकरा महिन्यानंतर पुढं काय करायचं तुझ्यात काम केलो ना आम्ही तर अकरा महिन्यांतर आम्ही पुढं काय करायचं जे पत्र तुमचं प्राप्त आहे त्या पत्राचं आम्ही नेमकं पुढं काय करायचं हा आम्ही ह्या इंद्राने आपलं आज गोदावरी मायच्यामध्ये आंघोळ केलेली आहे परत ते आंघोळ करण्यासाठी त्यांना थांबवले पोलीस डिपार्टमेंटनी की तुम्ही थांबा आम्ही ऐकलो प्रशासकाच्या जा विरोधामध्ये जात नाही सरकारच्या जा विरोधात नाही आम्ही लाडके मामा शिंदे मामा लाडके मामा देवेंद्र मामा लाडके मामा अजित मामा अशा पद्धतीची गोष्ट आम्ही देतो आमच्या मागण्या जर मान्य होत नाही त्यावेळी आम्ही ह्या गोदावरी काठीत अमरण उपोषण करण्याचा विचार दिलेला आहे पण ह्या ठिकाणी प्रशासक म्हणते की तुम्हाला परवानगी नाही आहे तर आम्हाला जिथं बसूतील त्या ठिकाणी आम्ही बसणार आहोत जोर ह्या मुलांचा हक्काची भाकर मिळत नाही तोरबरोबर आमचा हा लढा चालू राहणार आहे थांबणार नाही गोदावरी स्थान अनेक संत महंत या ठिकाणी एवढा मोठा कुंभमेळा होतोय अनेक संत मंडळी या ठिकाणी येतात मग एवढ्या मंडळी येत असताना ह्या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साडेसाती तुमच्या पाठीमागची व्यथा जर संपत असतील इथं मायबाप मायबाब ब्रह्मेश्वर भेटत असेल तर मग आम्ही त्यांच्या नावाने त्रिदेव ब्र ब्रह्मा विष्णू महेश या रूपामध्ये माननी देवेंद्र फडणीस उद्धव मानन देवेंद्र फडणवीस अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदेसाहेब यांना बघू आणि त्यांच्या नावाचा जप करू या ठिकाणी चालसा बोलता देव राष्ट्रीय संत गाडगेवांचा विचार आहे माणसातला देव बघा मग ह्या गोदावरी काठावरती आम्ही त्या देवाची अपेक्षा करतो तो देव भेटावा आमची व्यथा त्यांच्यापर्यंत जावी आम्ही कार्यकाळ झाले अकरा महिन्यांत आमचं पुढं काय हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी ते सरकारने ह्याच्यावर गांभीर्याने विचार नाही केला जवळपर्यंत आमच्या हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत मी आज एकता आंघोळ केलोय उद्या सगळेजण आंघोळ करून दिला अशी परिस्थिती या ठिकाणी सांगतोय महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार महाराष्ट्रातील एक लाख पंच्याहत्तर हजार।, हजार प्रशिक्षित युवा बेरोजगार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीच्या खाईमध्ये अडकलेले आहेत राज्यातील या सरकारनं विधानसभेच्या अगोदर लाडका भाऊ योजना काढली लाडकी बहीण योजना काढली आणि यांचं अकरा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्याच स्थापनेमध्ये कायम करण्याचा शब्द दिला होता पण ते तो शब्द हे फडणवीस सरकार पाळत नाही त्यामुळं आज बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी नेतृत्व या ठिकाणी गोदामाईमध्ये स्नान करून या सरकारला इशारा देत आहोत या सरकारने दिलेला शब्द विधानसभेच्या अगोदर पाळावा जर शब्द नाही पाळला आम्ही आज शांततेच्या मार्गाने क्रांती करण्याच्या इ इशारा या ठिकाणी देत असताना जर सरकार या युवकांना युवतींना वाऱ्यावर सोडणार असेल तर या राज्यातल्या युवकांच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळत आहे नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात येणार नाही असं जर वाटलं तर, तर आपण सर्व या युवकांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा हा इशारा नाशिक मधून आम्ही देतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव